आपण ज्यांच्या शेतामध्ये उभा आहे हा कपाशीचा प्लॉट आहे आणि पूर्ण आपल्या या सर्व जैविक पद्धतीवर अ, ही सर्व शेती सुरू आहे आणि मागच्या चार पाच वर्षापासून अ, या शेतीमध्ये असले प्रयोग सुरू आहे. तर अ, प्रथम त्यांचा परिचय देतो. श्री शरदराव मावरे अ, अतिशय या परिसरातलं परिचित असं व्यक्तिमत्व आहे. अ, माजी जिल्हा परिषद अ, सदस्य आणि अ, एका अ, हायस्कूलवरून अ, शिक्षक म्हणून ते सेवानिवृत्त निवृत्त झालेले आहे. पाथरळ गोळे या परिसरात अ, त्यांची शेती आहे आणि शेतामध्येच अतिशय चांगला घरसुद्धा बांधलेलं आहे. वास्तव्यसुद्धा त्यांचं तिथंच असते आणि चोवीस तास आपल्या प्रयोगाच्या या जैविक प्रयोगाच्या मार्फत ते सर्व आपल्या शेतीमध्ये प्रयोग करतात, विविध अ, पिकंसुद्धा घेतात. आज त्यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आपण आलेलो आहे आणि थोड्याशा शब्दामध्ये सरचं या प्रयोगाबद्दल काय मत आहे आणि बाकी शेतकऱ्यांना या अ, प्रयोगाच्या माध्यमातून ते काय अ, त्यांना संदेश देऊ इच्छितात हे आपण अ, सरकडूनच प्रत्यक्ष मत आपण अ, त्यांच्या शब्दात घेऊ. तर सर, या शेतीबद्दल अ, म्हणजे अ, तुमची आस्था किंवा तुमचा कल, अ, कारण तुम्ही एक अ, अ, या तालुक्यातले नव्हे तर जिल्ह्यातील अ, एक अ, म- प्रतिभावान, परिचित सर्वांना असलेले, सामाजिक चळवळीत असणारं तुमचं व्यक्तिमत्व आणि अशातच तुम्ही शिक्षक म्हणून रिटायर झाल्यावर शेतीकडे वळलात. अ, राजकारणात सुद्धा तुमचा अ, सहभाग खूप चांगल्या रीतीनं होतं. असं चांगलं व्यक्तिमत्व असताना आपण शेतीकडे वळला आणि ते विशेष म्हणजे रासायनिक शेती अ, चा पायंडा आजच्या युगात अ, असताना आपण अशा पद्धतीने जैविक शेतीकडं कसं काय वळला हे आपलं थोडक्या शब्दात मत आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
खऱ्या अर्थानं शेतकरी जो आर्थिकदृष्ट्या डबघाईस आला आहे त्याला कारण म्हणजे रासायनिक वापरावर त्यांनी भर दिलेला आहे. आपली पारंपरिक जी शेती पहिल्यांदा होती ती शेती पूर्णपणे सोडलेली आहे. त्याच्यामुळं अनेकदा दुकानामध्ये जाऊन त्या दुकानदाराकडून रासायनिक खतं, रासायनिक औषधं याचा वारेमाप उपयोग करून आपली शेती त्यांनी नापीक बनवलेली आहे. एकतर शेतीची पोत कायम ठेवणे आणि त्याच्याबरोबर कमी खर्च करून उत्पन्न घेणे हा प्रामुख्य हेतू ठेवून मी शेतीकडे वळलो. शेतीकडे वळत असताना पहिल्या वर्षीपासून मी जैविक शेतीकडे वळलो. खताच्या बाबतीत मी बायोफिटचं नेटसर्फचं खत वापरणे, लिक्विड फॉर्ममध्ये असलेलं ते खत वापरून मग त्याच्यानंतर विविध प्रयोग आता आपले आमचे जुने मित्र सहकारी अनिलजी गावंडे यांच्याकडून वेगवेगळ्या दिवशी मी त्यांच्याकडून औषध आणलेलं आहे शेतीच्या वापरासाठी. त्याचा उपयोग केल्यानंतर मला त्याचा अत्यंत चांगला परिणाम दिसून आला. तो परिणाम दिसून आल्यानंतर मी पूर्णपणे जैविक शेतीकडे वळायचं ठरवलं. त्याच्या उपर आता मी पुण्याला गेलो. पुण्याला गेलो असतानाच तिथं आम्ही एक औरंगाबाद जालना जिल्ह्यामध्ये कुसळी नावाचं गाव आहे बदनापूर तालुक्यात, तिथं आमचे मित्र आहेत विठ्ठल वैद्य आणि दादा भडसावळे यांनी जे नैसर्गिक शेती S R T S R T म्हणजे कोणत्याही प्रकारची मशागत न करता शून्य मशागतीची शेती करायचा असा निर्णय घेतला. आणि मग जेव्हा तुम्ही मशागतीवरच खर्च करत नाही, मग या रसायनावर खर्च करण्याचा काय उपयोग? मग आता याच्या माध्यमातून अनिकेतही भेटला मला. अनेकदा दुर्गेशकडून मी औषध आणलं, दुर्गेशचंही खूप मोठं सहकार्य. आणि मग मला रासायनिकपेक्षा नैसर्गिक शेतीवर, जैविक शेतीवर कमी खर्चात चांगल्या पद्धतीचं उत्पन्न येताना दिसलं. आणि म्हणून अनिकेत तू स्वतः सुरू केलं. इथं माझ्या शेतातल्या घरी त्यांनी म्हटलं की इथं तयार करू का, मी म्हटलं हरकत नाही, तुला जागा उपलब्ध करून देतो.
हॅलो.
आणि मग ते दशपर्णी, बेल अर्क, निंबोळी अर्क, अंडा संयोग हे विविध प्रकारचे नैसर्गिक औषधं स्वतः आपण बनवून शेतकऱ्यांना नमुना म्हणून तो देतो.
हो.
तर नमुना म्हणून देत असताना मी नमुना घेतल्यावर मी माझ्यासाठी वेगळ्या पद्धतीचं तयार करतो आणि शेतीमध्ये वापरतो. आता तुम्ही ही पराठी पहा, याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, एक दाणाही नाही. याच्यामध्ये
दहा बारा बोंड तयार झाले.
याच्यामध्ये मला एन पी केचा आपल्याला जो डोस द्यायचा असतो तो डोस लिक्विड फॉर्ममध्ये नेट सर्चच्या माध्यमातून मी देतो. आता मला एखादी ड्रिंचिंग करायची असली, मला ह्युमिक ॲसिड पाहिजे असेल तर तुमच्या याच्यामध्ये पॅथीमध्ये तांदळापासूनही ह्युमिक ॲसिड चांगल्या पद्धतीने तयार करता येते, फक्त तुम्हाला गौरीपासूनही करता येते.
गौरीपासून.
फक्त तुम्हाला त्याची मेहनत करणं आवश्यक आहे. आणि मेहनत करून स्वतः शेतकरी समृद्ध होण्यासाठी स्वतः औषधं तयार करून, खत तयार करून आपल्या शेतीमध्ये वापरला तर आपला शेतीवर होणारा वारेमाप खर्च हा निश्चितपणे आपल्याला त्याला फाटा देता येईल. आणि जर आपल्या खिशात पैसा असला, आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी शेतात जातो, वारेमाप खतं, वारेमाप फवारण्या, याच्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या तर कमकुवत होताच. पण इथं शेती करत असताना विशेष प्रॉब्लेम शेतकऱ्याच्या पुढे मजुराचा येतो. अत्यंत मोठी समस्या आहे ती. ती समस्या दूर करण्यासाठी म्हणून मी एस आर टीवर वळलो आणि एस आर टीच्या माध्यमातून शून्य मशागत शेती करायचा निर्णय घेतला. आता मी ही माझी कपाशी आहे, ही कपाशी झाल्यावर मी याच्यामध्ये हे जे बेड आहे याची पराठी कट करून याच्यावर वेगळ्या प्रकारचं मी पीक घेणार. ड्रीपवर ड्रीप टाकून आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर निश्चितपणे नैसर्गिक शेती आणि.